पुरंदरचे काँग्रेस आमदार संजय जगताप यांना निवडणूक विभागानं नोटीस बजावली आहे. दुबार नाव असल्यानं चार तारखेला हजर राहण्याची सूचना करण्यात आली आहे. पुरंदर विधानसभा मतदारसंघ सोडून इतर मतदारसंघामध्ये त्यांचं नाव आहे, त्यामुळे त्यांना निवडणूक आयोगानं थेट नोटीस बजावलेली आहे आणि चार तारखेला हजर राहण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. पुरंदर मतदारसंघ सोडून इतर मतदारसंघामध्ये त्यांचं नाव आढळलंय, त्यामुळे आमदार सं-, संजय जगताप यांच्या अडचणी आता वाढलेल्या आहेत. दुबार नाव असल्यामुळे चार तारखेला निवडणूक आयोगानं नोटीस बजावून हजर राहायला सांगितलेलं आहे. आता संजय जगताप याला कसं उत्तर देत आहेत, निवडणूक आयोगानं जे काही आदेश दिलेत ते पाळतायत का हे बघावं लागेल. मात्र त्यांचा जो पुरंदर विधानसभा मतदारसंघ आहे तो सोडून इतर विभागामध्ये त्यांचं नाव आढळलंय, अर्थात दुबार नाव आढळलंय, म्हणून त्यांना ही नोटीस बजावण्यात आली आहे. थेट निवडणूक विभागानं ही नोटीस बजावली आहे आणि निवडणूक विभागानं चार तारखेला हजर राहावं त्यांनी अशा पद्धतीच्या सूचना केलेल्या आहेत. आता आमदार संजय जगताप यासाठी उपस्थित राहतात का, नेमकं काय उत्तर देतात, जर त्यांचं नाव दोन वेळा आढळलं असेल तर त्यामागचं कुठलं कारण ते देत आहेत हे बघणं महत्त्वाचं असेल. आगामी लोकसभा, विधानसभा अशा सगळ्याच निवडणुका डोळ्यासमोर ठेवत निवडणूक विभाग सध्या प्रचंड मोठ्या प्रमाणात कार्यरत झाल्याचं हे एक बोलकं उदाहरण म्हणावं लागेल. आमदार संजय जगताप यांना निवडणूक विभागानं नोटीस बजावली आहे. त्यांचा जो मतदारसंघ आहे पुरंदर विधानसभा, तो सोडून इतरत्र त्यांचं नाव आढळलं इतर मतदारसंघात आणि म्हणून ही नोटीस बजावली गेली आहे. चार तारखेला त्यांनी हजर राहावं असं सांगितलंय.